जप्तीची कारवाई झाली आहे आपल्या विठ्ठल सहकारी साखर कारखानाच्या वरती आज अचानकरीत्या राज्य सहकारी बँकेने त्या ठिकाणी तीन गोडाऊन जप्त केलेत आणि मी आत्ताच त्या ठिकाणी पोहोचलो शरदचंद्र पवार साहेबांचा सा माढा लोकसभेमध्ये त्या ठिकाणी करमळ्यामध्ये नारायण ना पाटील यांच्या प्रवेशाचा आणि प्रचार सभा होती तिथं होतो अचानक फोन आला आणि मी त्या ठिकाणी आलो आ, तर आत्ता बँकेची कारवाई त्या ठिकाणी होते दोन तीन महिन्यापासून चार महिन्यापासून बँकेची कारवाई सुरू होती आम्ही डी आर टी कोर्टात देखील गेलो होतो परंतु काल अचानक रित्या बँके कोर्टाने स्टे उठवला आणि तडकापडकी येऊन आज गोडाऊन सील केलेत त्यामुळं बँकेने त्या ठिकाणी आज अचानक ही भूमिका घेतल्यामुळं त्या ठिकाणी आता शेतकऱ्याची उसाची बिलं आणि ही देण्यासाठी आता काहीतरी अडचणीत आणण्याचं आणि यातून काहीतरी कारखाना अडचणीत आणावा अशी भूमिका या ठिकाणी घेतल्यासारखं वाटते किती कोटीचं कारखान्यावर कर्ज होतं साधारण जुन्या संचालक मंडळाने आम्ही निवडून आल्यापासून एक रुपया कर्ज घेतला नाही जुन्या सगळ्या संचालकांनी जे कर्ज घेतलं सा होतं आणि थकवलं होतं राज्य सहकारी बँकेचं आता चारशे तीस कोटीपेक्षा जास्त काहीतरी कर्ज आहे आणि त्याच्यासाठी कारवाई जाईल राजकीय दबावातून ही कारवाई आता आपल्याला मी ते वेगळं सांगायची गरज नाही आता लोकसभेची निवडणूक सुरू असताना अशी कारवाई होणार हे देखील आपण सगळ्यांनी त्याच समजून घेण्यासारखा विषय आहे परंतु आम्ही त्या ठिकाणी ह्याच्यावर देखील मार्ग काढू वकिलांशी बोलतोय त्या ठिकाणी जे प्रत्येकाशी बोलून त्या ठिकाणी बँकेशी अधिकाऱ्याशी बोलून काय मार्ग निघतो बघ किती साखर शिल्लक आहे आता नक्की आकडा माहीत नाही परंतु लागभर कुठे असतील शेतकऱ्याला काय आवाहन करू शेतकऱ्यांनी काही काळजी करू नये या ठिकाणी आम्ही शेतकऱ्याची सगळी उसाची बिलं देऊ आम्ही त्या दोन दिवसात त्या ठिकाणी तोडगा काढू आणि त्या ठिकाणी कारखान्याच्या सगळ्या सभासदांना एवढंच या निमित्तानं वचन देतो की वेळ पडली तर आम्ही स्वतःला घाण ठेवू मी स्वतःला घाण ठेवतो काहीही किंमत मोजावं मुझ लागली काहीही निर्णय घ्यावं लागले काहीही करावं लागलं तर त्या ठिकाणी करू पण शेतकऱ्याचा हा विठ्ठल कारखाना हा वाचला पाहिजे चालला पाहिजे आणि जिल्ह्याची दाराची स्पर्धा टिकली पाहिजे यासाठी आम्ही आमच्या जीवाचं रान करू